रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत 3 प्रकारचे सात्विक आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेले झटपट असे मोदक. तर पहिला मोदक आहे तो ओल्या नारळाचा मोदक, दुसरा आहे ते उकडीचा मोदक आणि तिसरा आहे ते गव्हाच्या पिठाचा मोदक. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण पाव चमचा मीठ याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा तूप या पाण्यात टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक जे आहेत ते एकदम छान चवीला होतील. आता आपण हे पाणी खळखळ उकळून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण 2 वाटी पाणी गरम करून घेतले. तर 2 वाटी पीठ मळण्यासाठी आपल्याला 3 वाटी पाणी लागतं, पण 2 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते थोडं थोडं टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जर केलात तर मोदक जे आहेत ती असं चिरणार नाहीत, अगदी सॉफ्ट आणि बनवताना त्रास होणार नाही. तर हे जे पीठ आहे ते चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मळता येईल. आणि याच्यानंतर थोडंसं थंड पाणी म्हणजे 1 वाटी आपल्याला पाणी आणखीन लागेल हे पीठ मळून घेण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ आणखीन एकदा वाफवून घ्यायचं आहे. जेवढं पीठ व्यवस्थित शिजेल तेवढं मोदक जे आहेत एकदम मस्त असे होतात, चवीला पण आणि दिसायला पण. तर अर्धी वाटी पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आणखीन आपण पीठ गरम असल्यामुळे याच्यामध्ये हात घालता येत नाही, त्यामुळे थोडंसं असं एखाद्या ग्लासनं किंवा चमच्याने थोडंसं थंड होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पीठ मळून घेतले. तर एखाद्या कुकरमध्ये अशी रिंग ठेवून पाणी टाकायचं आहे, अर्धासा ग्लास, आणि त्याच्यात एखादं पातेलं ठेवून हे पीठ जे आहे ते आपण वाफवून घेणार आहोत. असं ह्या पद्धतीने जर बनवाल तर मोदक जे आहेत ते खूप सुंदर असे होतात आणि नंतर वाफवताना त्याला वेळ लागत नाही. साधारण 5 मिनिट जरी तुम्ही वाफवून घेतले तरी मोदक अगदी मस्त होतात चवीला आणि सॉफ्ट असे होतात. तर आता आपण ह्या कुकरला झाकण लावून घेऊयात आणि साधारण 5 मिनिट किंवा 7 मिनिट ठेवलं तरी पण चालेल, किंवा फास्ट गॅसवर एक हात 1.5 शिट्टी केली तरी पण चालेल. मोदकचं सारण बनवण्यासाठी मी ओलं नारळ अख्खं घेतलेलं आहे ना, अशा प्रकारे त्याचा काळा भाग जे आहे ते काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे ओलं नसेल खोबरं तर तुम्ही सुकलेलं किंवा जी खोबरं असतं ते घेतलं तरी पण चालतं. तर एवढ्या एक नारळामध्ये 1 ते 1.5 वाटी याचा खोबऱ्याचा खीस तयार होतो. तर आता आपण हे अशा प्रकारे छोटं छोटं काप करून घेऊयात, म्हणजे मिक्सरला लोड येणार नाही आणि पावडर व्यवस्थित होईल. तर ही इलायची पावडर आणि पिठी साखर अशा प्रकारे घेतलेली आहे. एक नारळासाठी 1.75 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी खोबरं बारीक करून घेतले, एकदम बारीक असं करून घ्यायचे. आता कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला खोबरं जेणेकरून भाजलं पण नाही पाहिजे किंवा त्याच्यातलं फक्त कच्चं पण थोडंसं हलकंसं कमी करायचं आहे, त्यासाठी याच्यामध्ये खोबरं आपल्याला टाकून परतून घ्यायचं आहे आणि एकदम मीडियम गॅसवर हे करून घ्यायचं आहे. याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे.
2 ते 3 मिनिट मी अशा प्रकारे परतून घेतलेलं आहे खोबरं. याचा रंग जे आहे जशाच तसा आहे. आता आपण याच्यामध्ये पाऊण वाटी साखर ॲड करून घ्यायची. वाटलंच तर थोडीशी साखर बाजूला ठेवून नंतर ॲड केली तरी पण चालते, म्हणजे हे एकजीव झाल्यानंतर. तर एवढ्या खोबऱ्यासाठी पाऊण वाटी साखर पुरेशी होते, खूप गोड पण होत नाही, खूप कमी पण होत नाही. तर हे बघा अशा प्रकारे हलवून घेतलेलं आहे. जेव्हा खोबरं आणि साखर आपण परतून घेतो त्यानंतर आपण वेलची पावडर टाकलेली आहे. आता आपण हलवून घेऊन एकदम स्लो गॅस करायचा आहे, जेणेकरून हे जे मिक्सचर बनवलेलं आहे ते करपणार नाही. तर आपण आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ जरी याच्यामध्ये ॲड केला तरी पण चालते. तर मी साखर टाकलेली आहे. आता आपण हे जे कुकरमध्ये पीठ लावलं होतं हे बघा एकदम मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे कुकरमधून काढून घेऊया. आणखीन एक वेळा ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ जे आहे ते एकदम छान असं आपलं शिजलेलं आहे. तुम्ही 1.5 किंवा 2 शिट्ट्या जरी केल्या तरी चालेल. प्लेटमध्ये थोडंसं तेल किंवा तूप लावून हे पीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण पीठ गरम असल्यामुळे एखाद्या ग्लासनं किंवा वाटीनं हे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते एकजीव होईल आणि एकदम सॉफ्ट असं होईल. जोपर्यंत हाताला चिकटणार नाही तोपर्यंत हे पीठ जे आहे ते एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण तांदळाचं पीठ बनवलेलं मस्त असं मळून घेतलेलं आहे. जे आपण मोदकचं सारण बनवले तेही थंड झाले. तर मोदक स्टीम करून घेण्यासाठी एका कढईमध्ये अशा प्रकारे पाणी टाकून त्याच्यावर चाळणी ठेवायची आहे आणि ही पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर जे सारण आपण तयार केलं होतं खोबऱ्याचं त्याच्यामध्ये तुम्ही एक प्रकारचे असे मोदक बनवू शकता. त्यासाठी अगदी चुटकीभर 2 कलर घेतलेले आहेत मी, पिवळा आणि हिरवा. तर तुम्हाला कलरचं पाहिजे असेल तर करा, नाही तर प्लेन केलं तरी पण चालेल. तर याच्यामध्ये जे सारण बनवून घेतलं होतं जेवढं तुम्हाला लागेल तेवढं टाकून कलरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर मोदक केले तर मुलंसुद्धा आवडीनं खातील किंवा देवाला नैवेद्य जरी म्हटलं ठेवायचं तरी अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसेल. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हा ॲल्युमिनियमचा साचा आहे, याच्याऐवजी तुम्ही प्लॅस्टिकचा साचा वापरला तरी चालेल. आणि तुमच्याकडे हा साचा नसेल तर ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईल. तर आता आपण हे जे सारण आहे तर तुम्हाला किती ह्याच्यामध्ये कलरमध्ये करायचे मोदक तशा प्रकारे करू शकता. आणि हा जे साचा आहे कधीही साचा घेताना मोदकाचा छोटाच घ्यायचा, खूप मोठा घ्यायचा नाही, म्हणजे मोदक छान पण दिसतात आणि मुलांना खायलासुद्धा व्यवस्थित येतात, नाही त्या मुलं जे आहे ते अर्धं ठेवतात. तर बघा अगोदर पिवळा कलर मी टाकलेला आहे, त्याच्यानंतर पांढरा टाकला आहे आणि आता आपण जे हिरवा कलरचं करून घेतलं होतं सारण ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इतके सुंदर मोदक होतात आणि हे जे सारण आहे ते खोबऱ्याचं बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील.
तर हे बघा, अशा प्रकारे एकदम सुंदर किती छान असा मोदक दिसतोय आपला. आणि मुलं तर जे देवाच्या अगोदर मुलंच जास्त आवडीनं खातील आणि थोड्या वेळाने थोडंसं थंड सारण झालं की अगदी छान असा हा मोदक होतो, खुसखुशीत होतो आणि चवीलासुद्धा मस्त होतो. पौष्टिक करायचं असेल आणखीन याला तर तुम्ही याच्यामध्ये गूळ ॲड केला तरी पण चालेल. फक्त ओल्या नारळाचा जर मोदक बनवत असाल तर तुम्ही अशा प्रकारे कलरमध्ये करा किंवा प्लेन जरी केलं तरी छान होते आणि दिसायला पण छान दिसतो पांढरा पण मोदक. तर अशा प्रकारे ओल्या खोबऱ्याचे आपण मोदक पाहिले. आता आपण उकडीचे मोदक बनवायला घेऊया. तर हे पाणी गरम झालेलं आहे थोडंसं, तर अशा प्रकारे थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी तांदळाचं. आता आपण याची पारी तयार करून घेऊया. आणि जर का तुमच्याकडे साचा जर नसेल तर 5 पाकळ्याचा किंवा 7 पाकळ्याचा मोदक हातावर सुद्धा बनवू शकतो. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याची वाटीसारखा असा आकार देत चालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते कुठं चिरत नाही किंवा असं म्हणजे फाटत नाही. पीठ जेव्हा व्यवस्थित शिजेल तेव्हा तुमचे मोदक जे आहेत ते कधीही बिघडणार नाही. किती जरी नवीन पद्धतीने करत असाल किंवा नवीन असाल करताना तरीही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं तूप किंवा मग पाणी लावलं तरी चालेल आणि अगदी असं वाटीसारखं करत चालायचं आहे. पीठ व्यवस्थित शिजल्यामुळे अगदी व्यवस्थित पीठ असं वरच्या बाजूला पसरलं जातं. तर अशा प्रकारे वाटी आपली तयार झालेली आहे. तर ही जी आहे ती मी गुळाचं सारण बनवलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तर हे बघा अशा प्रकारे, तर हे अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यात कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. जास्त अवघड नाही, थोडंसं असं हे बघा एक बोट असं मध्ये करून 2 बोटाने दाबून घेतलं की आपोआप ती कळी तयार होते आणि करायला पण सोपं आहे. थोडंसं पहिल्यांदा एखाद दोन वेळा मोदक व्यवस्थित येणार नाही, पण एकदा सराव झाला की हे बघा अशा प्रकारे जेव्हा कळ्या तयार होतात तेव्हा अलगद असे दाबून घ्यायचं थोडं थोडं, जेणेकरून खालचा जी भाग आहे ती कळ्या आहेत ती व्यवस्थित येतील. अशा हिशोबाने आपल्याला हे मोदक वरच्या बाजूनी पॅक करत चालायचं आहे. हे बघा हाताने जरी केला तरी अगदी सुंदर असा मोदक तयार होतो आणि दिसायला पण छान दिसतो. आणि आपल्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की त्यांना येत नाही हातावरचा मोदक, तर त्यांनी अशा प्रकारे साचा घ्यायचा, त्याच्यामध्ये पीठ टाकायचं, आतल्या बाजूने व्यवस्थित पीठ सारून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मध्ये असं छान मोठं होल करायचं आणि चमच्याच्या दांडीनं ही सारण जी आहे ती साच्यामध्ये भरून घ्यायचं. अशा प्रकारे जरी केलं तरी मोदक इतका सुंदर होतो आणि वरच्या बाजून थोडंसं पीठ लावून अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं. तर आता आपण हे बघा किती सुंदर झालेलं आहे आणि वाटणारसुद्धा नाही की तुम्ही हे अशा प्रकारे तांदळाचा मोदक केलेला आहे. तर मोदक तयार झालेत. आता आपण वाफवून घेण्यासाठी चाळणीमध्ये ठेवूयात. तर बघू शकता किती सुंदर आणि सुबक असे आपले मोदक दिसतात, अगदी लुसलुशीत होतात. सारणसुद्धा आतलं 2-3 प्रकारचे तुम्ही बनवू शकता. विकत आणण्यापेक्षा थोडं जरी एक वाटीचं जरी केलं तरी घरच्या घरी होतं आणि पौष्टिकसुद्धा होतं आणि स्वच्छ असं होतं. तर आता आपण हे साधारण 5 ते 7 मिनिट वाफवून घेऊया.
तर बघू शकता 7 मिनिटांनंतर हे मोदक किती सुंदर असे दिसायला लागलेत आणि याचा रंग जे आहे ते असा काचेसारखा येतो, म्हणजे शुभ्र होत नाही. कच्चं जर राहिलं तर ते पांढरं पीठ दिसतं. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक तयार करून झालेले आहेत. आता आपण गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. तर हे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी पिठासाठी अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे, अर्धी किंवा पाऊण वाटी. तर आता आपण हे तूप पूर्ण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि कढई गरम झाल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. जसं की आपण लाडू वगैरे करायला भाजतो किंवा खमंग वास येईपर्यंत अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तेल शक्यतो वापरू नका ह्या रेसिपीसाठी, तूप वापरा. आणि तुपाचं जर म्हणजे तुमच्याकडे तूप नसेलच तर मग एकतर मग डालडा घी वापरा किंवा मग निम्मं तूप आणि निम्मं डालडा वापरा. पण तुपामध्ये जर केलं हे रेसिपी तर एकदम चवीला पण होते आणि सगळेच आवडीनं खातील किंवा देवाचा नैवेद्यसुद्धा एकदम सात्विक असा होईल. तर थोडीशी जाड बुडाची कढई वापरायची आहे, जेणेकरून जे आपण पीठ भाजणार आहोत ते करपणार नाही आणि त्याची चव बिघडणार नाही. तर आता आपलं हे तूप जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण हे जे आपण रोज चपाती करतो तेच गव्हाचं पीठ आहे, हे चाळून घेतले. आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात. गॅस जे आहे ते मीडियमच करायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते एकदम खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही भाजताल तेवढं मोदक जे आहेत ते मस्त असे होतील. आणि हे गुठळ्या जे आहेत ते ह्या मोडून घ्यायचे आहेत आपोआप. जसं जसं आपण भाजू तसं तसं ह्या गुठळ्या जे आहेत हे गुठळ्या शक्यतो होतच नाहीत, जसं आपण भाजू तसं तसं हे व्यवस्थित होत चालतं. तर मीडियम गॅसवर साधारण 5 ते 6 मिनिट लागतील व्यवस्थित भाजण्यासाठी. जेव्हा खमंग वास सुटेल याचा तेव्हा समजायचं की ते भाजलेलं आहे पीठ. तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत, आपण हे पीठ भाजतोय व्यवस्थित असं अशा प्रकारे थोडंसं मॅश करून भाजायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ भाजल्या जाईल. गोळ्या गोळ्या राहिला तर ती पीठ जी आहे ती व्यवस्थित भाजल्या जाणार नाही. आणखीन आपल्याला हे 2 ते 3 मिनिट भाजायचं आहे. 5-6 मिनिट लागतात व्यवस्थित किंवा 6-7 मिनिट. गॅस तुमचा मोठा असेल तर 6 मिनिटामध्ये होतं, छोट्या गॅसवर भाजत असेल तर थोडंसं बारीक असल्यामुळे थोडासा वेळ लागतो. हे मोठ्या गॅसवर मी मीडियम ठेवलेला आहे गॅस. तर आपले 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत आपण हे पीठ जे आहे ते छान ह्याच्यावर भाजून घेऊया. कढई थोडीशी गरम आहे तर साधारण 2 चमचे काजू आणि 2 चमचे बदाम याच्यामध्ये ॲड करूयात, म्हणजे थोडेसे हे क्रिस्पी पण होतील. कढई गरम असल्यामुळे याच्यामध्ये ॲड करायचे आहे. आणि हे जोपर्यंत गरम आहे कढई तोपर्यंत थोडंसं हलवून घेऊया आपण, म्हणजे मिक्स पण व्यवस्थित होईल. तुमच्या आवडीनुसार कुठलेही तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये ॲड करू शकता.
किंवा नाही केलं तरी पण चालेल, प्लेन जरी केलं तुम्ही तरी चवीला मस्त होतात हे मोदक. आणि तुम्हाला तसं जरी भाजलेलं नाही कळलं तर आपण जेव्हा म्हणजे गॅस बंद करून आपण भाजतोय हे साहित्य म्हणजे बदाम काजू टाकून याच्यात परतलं थोडंसं, तर ही जी आहे ती बघा गोळा व्हायला लागला आहे आणि तूप जे आहे ते थोडंसं ह्याच्यातून सेपरेट व्हायला लागलं, तेव्हा समजायचं की हे आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण हे कढईतून बाजूला करून घेऊया. आणि जर का तुम्हाला थोडंसं गूळ जे आहे ते वितळवायचं नसेल तर काय करायचं, हे थोडंसं हलकंसं कोमट होऊ द्यायचं पीठ आणि त्याच्यानंतर गूळ मिक्सरमधून फिरवून घ्या किंवा बारीक कट करून याच्यामध्ये ॲड करून घेतला तरी पण चालतं. गूळ जे आहे ते वितळवून घेतलेलाच बरं राहील, ह्याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही आपल्याला. आणि पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी घ्या. फक्त वितळवून घ्यायचं आपल्याला, ह्याची चाचणी वगैरे काहीही करायची नाही. आणि असं जर ॲड केलं तरी पण चालते, पण थोडंसं चवीमध्ये फरक पडतो असं म्हणजे गूळ वितळवून घेतल्यानंतर. आणि तसं गूळ वितळलेला आहे. आता आपण हे जे पीठ आहे भाजून घेतलेलं हे ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे पीठ. असं जर केलं तर जे मोदक आहेत किंवा तुम्ही अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं केलं तरी चालतं, एकदम मस्त असे होतात. हे बघा पटकन शोषून घेतलं जातं. आता आपण हे खाली उतरवून घेऊया. आणि हे जे मोदक आहेत तुम्ही जेव्हा थोडासा पाक गरम करून घेता तेव्हा ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर तुम्हाला जे म्हणजे वाटेल ते टाका. 1 चमचा छोटावाला टाकलेला आहे, मिक्स करून घेऊया. आणि जर का कोरडं जर तुम्हाला वाटलं हे मिक्सर पीठ तर थोडंसं दूध जे आहे ते हलकासा शिपका मारायचा आणि लाडू किंवा म्हणजे तुम्हाला मोदक दोन्हीपैकी कुठलंही करू शकता. आता आपण हे उतरून घेऊया खाली. तर एकदम खमंग असं. तर हे 2 साचे आहेत, तुम्हाला जसं पाहिजे लहान मोठ्या, पण शक्यतो मोदक जे आहेत ते छोटे छोटेच करा, जास्त पण होतील आणि मुलं खायला पण सुद्धा म्हणजे एक मोदक जरी दिला तरी ते छोटे मुलं वगैरे मोठा केला की ते खात नाहीत. अशा प्रकारे छोटे छोटे करा, दिसायला पण छान दिसतात. याला थोडंसं तूप लावून घेऊया आणि थोडंसं ह्याला तुपाचा हात लावून थोडंसं मिक्स करून घेऊया. कोमट झालेलं आहे हे. चमचे तूप किंवा दूध असं थोडंसं चेक करत करत टाकायचं, एकदम टाकायचं नाही याच्यामध्ये. आणि तुम्ही म्हणाल की एकदम असं ही लागेल कोरडं कोरडं, तर खूप मस्त असे मोदक होतात हे. छान दाबून घ्यायचं, व्यवस्थित दाबल्यानंतर याच्या कळ्या ज्या आहेत ती छान निघतात, त्यामुळे छान दाबून घ्यायचे आहेत मोदक.
आणि चवीला पण खूप छान असे होतात. तुम्ही एक वेळ जर बनवलं तर नेहमी नेहमी बनवताल अशा प्रकारे. तर व्यवस्थित दाबून घेतलेला आहे. आता आपण मोदक काढून घेऊया. अगदी सहज निघतात, अगदी अलगद असं व्यवस्थित. हे बघा किती छान कळ्या पण आल्यात आणि एकदम छान, एकदम खुसखुशीत. थोडंसं थंड होऊ देऊ आपण याला. आता आपण अशाच प्रकारे सर्व मोदक करून घेऊया. तर बघू शकता एकदम परफेक्ट आणि मस्त असे आपले घरच्या साहित्यामध्ये एकदम सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही एवढे चवीला मस्त होतात. तर एक तोडून सुद्धा दाखवते, अगदी खमंग आणि हे बघा टेक्स्चर जे आहे ते एकदम मस्त असं आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.